स्वागत आहे आपले YBD Academy या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक व तलाठी भरतीचा निकाल लागल्यानंतर तलाठी भरतीच्या परीक्षेमध्ये जे पण विद्यार्थ्यांना मार्क देण्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे झाल्याची बातमी समोर आलेली आहे. त्याच्याविषयी सविस्तर चर्चा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. त्या अगोदर छोटीशी माहिती अजून एक तुम्हाला देऊन घेतो. जर तुम्ही वनरक्षक भरती 2023 ची ग्राउंडची तयारी करत असाल तर 17 तारखेपासून बिगर पेसावाल्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड सुरू होत आहे मित्रांनो. आणि त्यासोबत पेसावाले जे पण विद्यार्थी असेल, पेसा क्षेत्रातून त्यांनी अर्ज केलेला असेल, त्यांचं जे ग्राउंड आहे जेव्हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागेल त्यानंतरच आपल्याला ते ग्राउंड झालेलं बघण्यासाठी भेटणार आहे. बिगर पेसावाल्यांचं 17 तारखेपासून वनरक्षक या पदाचं ग्राउंड सुरू होत आहे. त्यासाठी ग्राउंडची तुम्ही तयारी व्यवस्थित चालू ठेवा. आणि त्यासोबत 54 पेक्षा जास्त ज्या पण विद्यार्थ्यांना मार्क असतील त्यांना सर्वांना ग्राउंड देता येणार आहे. 54 किंवा 54 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ज्या पण विद्यार्थ्यांना मार्क असतील त्यांना सर्वांना ग्राउंडसाठी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवलं जाणार आहे. हे एक महत्त्वाचं update आहे मित्रांनो. तर चला आपण आपल्या टॉपिककडे पुन्हा वापस येऊया. तर बघा मित्रांनो, झालं काय की तलाठी भरतीची जी परीक्षा झाली होती त्यामध्ये जे पण विद्यार्थ्यांना नॉर्मलायझेशन होऊन मार्क देण्यात आलेले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळे करण्यात आलेले आहेत. अशा प्रकारची इथे ही बातमी समोर आलेली आहे. तर बघा काय update आहे की वनरक्षक भरतीमध्ये एका विद्यार्थ्याला 54 मार्क होते 120 पैकी आणि त्याच विद्यार्थ्याला तलाठी परीक्षेत तलाठी भरतीच्या परीक्षेमध्ये 200 पैकी 214 मार्क मिळाले. म्हणजे 200 मार्काची परीक्षा होती त्यापेक्षाही जास्त 14 मार्क मिळाले. तर हे असं कसं झालं त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या एवढीच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. आता हे जास्त मार्क मिळाले यालाच नाही तर भरपूर विद्यार्थ्यांना 200 पेक्षा जास्त मार्क मिळालेत, हे ठीक आहे, कारण नॉर्मलायझेशन होऊन हे मार्क इथे कॅल्क्युलेट केलेत आणि नॉर्मलायझेशनची जी प्रक्रिया असते सर्व जे पण शिफ्टला पेपर झाले असतात, कारण 57 शिफ्टमध्ये पेपर झाले होते, सर्वांचा विचार करून नॉर्मलायझेशन केलं जातं आणि त्यानंतर तुम्हाला मार्क दिले जातात, ते तर ठीक आहे. परंतु जर म्हटलं तर एका विद्यार्थ्याला 120 पैकी एका परीक्षेमध्ये जी की 10वीच्या लेवलची परीक्षा होती, जी वनरक्षक भरती परीक्षा होती, तर ती 10वीच्या लेवलची परीक्षा होती, त्या परीक्षेमध्ये त्याला 120 पैकी 54 मार्क मिळालेत. म्हणजे तिथे जर विचार केला तर तो विद्यार्थी कुठेतरी काठावरती पास होत आहे. आणि जर म्हटलं तर दुसरी परीक्षा आहे 12वीची लेवलची, पदवी लेवलची प्रश्न विचारले जातात, 12वीच्या लेवलचे प्रश्न विचारले जातात, जी परीक्षा आहे आपली तलाठी, ठीक आहे, त्या परीक्षेमध्ये त्याला 200 पैकी 214 मार्क मिळतात. तर इथे कुठं ना कुठं घोटाळा झाला आहे अशा प्रकारचं कोणालाही वाटेल, ठीक आहे, काही लगेच समजून येईल इथे कुठं ना कुठं घोटाळा झालेला असणार, ठीक आहे, अशा प्रकारचं कोणालाही लगेच समजून येत आहे. परंतु इथे काय झालंय, जे विद्यार्थी दिवस न रात्र अभ्यास करतात, कुठून तरी कामाला जाऊन 1000 रुपये फी भरून तलाठी किंवा वनरक्षक भरतीचा पेपर देत आहे आणि त्यानंतर त्यांच्यासोबत अशा प्रकारचे मोठमोठाले घोटाळे होतात, तर त्यांनी काय करायचं, ठीक आहे. त्यामुळे जे पण गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यावरती खूपच मोठ्या प्रमाणामध्ये इथं अन्याय होत असल्याचं समोर येत आहे. तर यावरती ही जी न्यूज आहे भरपूर प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे. टेलिग्रामवरती जरी म्हटलं तर टोटल टेलिग्राम चॅनलवरती ही बातमी तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. त्यासोबत पेपरला आपल्याला वेबसाईटला ही बातमी बघण्यासाठी भेटून जाईल. तर ही बातमी कुठपर्यंत खरी आहे ते देखील आपण चौकशी करणार आहोत. बघा, तर बघा इथे तुम्हाला त्या विद्यार्थ्याचं इथं नाव दिसेल, तुम्हाला झूम केल्यानंतरही नाव दिसत नसेल थोडक्यात मी तुम्हाला डायरेक्टली काय करतो, इथे बघा त्या विद्यार्थ्याचं नाव सर्च करून दाखवतो. बघा हे त्या विद्यार्थ्याचं नाव आहे. ठीक आहे, आता हे कितपर्यंत खरं आहे कितपर्यंत खोटं आहे ते आपण बघूया. इथे तुम्हाला वरती स्क्रीनवरती त्या विद्यार्थ्याचं नाव दिसत असेल. तर आता ही वनरक्षक, ठीक आहे, वनरक्षक या पदाची ऑफिशियल वेबसाईट मी ओपन केलेली आहे. तर इथे ओपन केल्यानंतर बघा या विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला चंद्रपूर, ठीक आहे, चंद्रपूरचं जे PDF आहे यामध्ये बघण्यासाठी भेटेल. इथे हे डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, तर ऑलरेडी हे PDF मी डाउनलोड करून घेतलेलं आहे. बघा इथे डाउनलोड केलेलं आहे. इथे वरती तुम्हाला लिंक दिसत असेल, इथे तुम्हाला जिल्ह्याचं नाव दिसत असेल. ठीक आहे, बघा त्या विद्यार्थ्याचं इथं नाव मी टाईप केलेलं आहे. इथं सर्च वरती क्लिक करतो, त्यानंतर बघा त्या विद्यार्थ्याचं नाव इथं हायलाइट होऊन येत आहे. आणि इथे जर विचार केला तर त्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे, 54 मार्क आहे. ठीक आहे, जर पूर्ण इथं मी टाईप करून इथं हायलाइट केलं तर बघा इथं सर्च वरती क्लिक केल्यानंतर डायरेक्टली त्याचं नाव येतं, त्याला किती मार्क आहे, 54 मार्क आहे. ठीक आहे, हे झालं वनरक्षक पदाचं. वनरक्षक पदाचं जर म्हटलं तर 120 गुणांचा तुमचा पेपर होता, तर त्यापैकी त्याला किती मार्क मिळाले, 54 मार्क, जे की पासिंगसाठी ठेवण्यात आले होते. सर्वात कमी मार्क आहे 54 किंवा 54 पेक्षा जास्त जे पण विद्यार्थी मार्क मिळवतील ते पास केले जातील अशा प्रकारचं सांगण्यात आलं होतं. म्हणजे कुठेतरी हा काठावरती इथं विद्यार्थी पास झालाय. परंतु त्या व्यतिरिक्त बघा तलाठी भरतीचा आता मी निकाल याच विद्यार्थ्याचा ओपन करून दाखवत आहे. ही सुद्धा ऑफिशियल वेबसाईट मी ओपन केलेली आहे तलाठी भरतीची आणि इथूनच चंद्रपूरचं, ठीक आहे, बघा चंद्रपूरचं इथे मी PDF download करून घेत आहे. इथे तुम्ही बघू शकता चंद्रपूरचं हे PDF आहे, वरती तुम्ही लिंक बघू शकता, ऑफिशियल वेबसाईट वरतून डाउनलोड केलेलं आहे. आता इथे याच विद्यार्थ्याचं मी इथे नाव सर्च करत आहे. ठीक आहे, या विद्यार्थ्याचं नाव इथे मी सर्च करतो. बघा सर्च केल्यानंतर त्याचं नाव इथं हायलाइट होऊन आलेलं आहे. त्यानंतर इथे बघा चंद्रपूर आणि त्यानंतर त्याला किती मार्क मिळाले, 200 पैकी इथं 214.56, म्हणजे 200 समथिंग तुम्ही इथं समजून चालू शकता की 214 किंवा 215 त्याला इथं मार्क मिळालेले आहेत. किती पैकी, 200 पैकी, म्हणजेच जेवढ्या मार्काचा पेपर होता त्यापेक्षाही त्याला जास्त गुण मिळाले होते. ठीक आहे, एकीकडे आणि एकीकडे तो कुठंतरी काठावरती पास झालेला आहे. तर हे सर्व बघितल्यानंतर लगेच आपल्याला समजून येतं कुठं ना कुठे इथं घोटाळा 100% झालेला असणार. ठीक आहे, कोणालाही जरी विचारलं तर लगेच इथं समजून येतं इथं काही ना काही घोटाळा झालेला असणार. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे बघितल्यानंतर सर्व जे विद्यार्थी अभ्यास करणारे त्यांच्या मनामध्ये नक्कीच संताप निर्माण झालेला आहे मित्रांनो. आणि त्यासोबत सर्व विद्यार्थ्यांची हीच मागणी आहे सरकारकडे की पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करा कोणत्या विद्यार्थ्याला किती मार्क आहे, नाही तर CCTV कॅमेरे जे पण आहेत ते चेक करा, कुठं फ्रॉड झालाय, नक्की पेपर फुटीमुळे हा फ्रॉड झालाय की आतमध्ये डायरेक्टली जी पण मार्क लिस्ट लावली आहे त्यांच्याकडून हा फ्रॉड करण्यात आलेला आहे. याचा जो निकाल आहे पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करून व्हेरीफाय करून जाहीर करण्यात यावा, अशा प्रकारच्या विद्यार्थ्यांच्या मागण्या इथं समोर आल्याचं बघण्यासाठी भेटत आहे मित्रांनो. आणि नक्कीच कुठे ना कुठे यामध्ये कुठे ना कुठे घोटाळा झालेला आहे हे सर्वांनाच नक्की मान्य करायला पाहिजे. अजून यामध्ये असं 100% देखील सांगता येत नाहीये. अजून इथं आपल्याला असं देखील म्हणता येईल की तो जो विद्यार्थी आहे, ठीक आहे, तो तलाठी भरतीचीच प्रॅक्टिस करत असेल, ठीक आहे, त्याला तलाठीच व्हायचं असेल आणि तलाठी भरतीचीच त्याला प्रॅक्टिस करायची असेल, ठीक आहे, आणि त्यासाठी फक्त एकदा जर म्हटलं तर vanrakshak या पदाचा पेपर पहिला झाला होता, पहिल्यांदा vanrakshak पदाचा पेपर झालाय, तर त्याने vanrakshak या पदासाठी सुद्धा अर्ज केला असेल आणि त्यासाठी सुद्धा परीक्षेला गेला असेल, परंतु त्याला व्हायचं होतं तलाठी, त्यामुळे त्यांनी लक्ष दिलं नाही वनरक्षक पेपरकडे आणि तो फक्त पेपरचं स्वरूप बघण्यासाठी पेपरला गेला आणि 2-3 टीक लावून डायरेक्टली आला निघून. अशा प्रकारचा जरी विचार केला तरी एवढा पण फरक नाही व्हायला पाहिजे. ठीक आहे, त्याचा जर अभ्यास होता तर त्याचं सामान्य ज्ञान म्हणा, नाहीतर जर बाकीचे जे पण प्रश्न आहे आपले नॉर्मल जरी म्हटलं तर इंग्लिशचे म्हणा, आता इकडे तो आउट ऑफ स्कोर मारतोय. ठीक आहे, एकही प्रश्न त्याचा चुकलेला नसावा इकडे जर म्हटलं तलाठी भरतीमध्ये तर त्याचा एकही प्रश्न इकडे चुकलेला नसेल. ठीक आहे, तर म्हटलं तर वनरक्षक पदाचा जो पेपर आहे 10वीच्या लेवलचा होता, तलाठीचा पेपर होता 12वीच्या लेवलचा, जो 12वीच्या लेवलचा पेपर आहे त्यांनी तो आउट ऑफ इथं स्कोर करून तो पास केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे पासच्या पेक्षाही जास्त त्याला मार्क मिळाले, म्हणजे जेवढे आपल्याला 200 गुणांचा पेपर होता त्याच्यापेक्षाही जास्त मार्क इथे जर त्याला मिळत असतील तर इकडे कमीत कमी त्याला म्हणजे निमे तरी मार्क मिळायला पाहिजे होते, किमान 60 तरी मार्क, 60-70 तरी मार्क इथं मिळायला पाहिजे होते. अशा प्रकारचं तरी आपण म्हणायला इथं हरकत नाहीये. एकीकडून असा विचार केला की त्या विद्यार्थ्यांनी डायरेक्टली टीक लावून फक्त पेपर बघून म्हणजे पेपरचं स्वरूप बघून डायरेक्टली पेपर सबमिट केला, नाही तर काही कारणास्तव त्याचे जे पण मार्क आहे, नाहीतर त्यांनी जे पण प्रश्न इथं सॉल्व्ह केलेले असतील ते अनटिक झाले असेल, म्हणजे अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचं इथं कारण योग्यरित्या जुळत नाहीये. आपण विचार जरी केला तर कुठे ना कुठे इथं फ्रॉड झाल्याचं आपल्याला समोर येत आहे मित्रांनो. ठीक आहे, कितीही विचार केला तर एवढं तरी डिफरन्स नसायला पाहिजे. ठीक आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचं असंच म्हणणं आहे की इथं तलाठी भरतीचा जो निकाल आहे यामध्ये काही ना काही घोटाळा झालेला आहे, पुन्हा यावरती चौकशी करण्यात यावी. यावरती तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर हे देखील मी बघितलं, त्यानंतर टेलिग्रामवरती बघितलं, वेबसाईटला बघितलं, त्यानंतर स्वतः मी सर्च केलं तर खरोखर त्या विद्यार्थ्याचे जे मार्क आहे बघा, हे ऑफिशियल PDF मी डाउनलोड करून इथं बघत आहे, तर अशाच प्रकारचं इथं दिलेलं आहे. एकीकडे त्याने आउट ऑफ स्कोर इथं मारलेला आहे, एकीकडे तो काठावरती पास झालाय, तर हे कसं शक्य आहे मग? तर यावरती सरकारने देखील व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. कुठे ना कुठे विद्यार्थ्यांवरती इथं मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय होत आहे. तर पहिले जर म्हटलं तर विद्यार्थी जे आहेत 1000 रुपये 900 रुपये फी भरून इथं कसतरी फी गोळा करून इथं फी भरत असतात आणि त्यामध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांवरती, गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अशा प्रकारचा जर अन्याय झाला तर नक्कीच कुठं ना कुठं सरकारने इकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं हे जे आपल्याला ही जी बातमी सर्वीकडे बघण्यासाठी भेटत आहे ती अगदी खरी आहे. आता नक्की त्या विद्यार्थ्याला स्वतःला माहिती, नक्की त्याला कसे पेपर लिहिले होते, कसे सोडवले होते त्याची त्यालाच माहिती. परंतु हे जे पण update तुम्ही बघत आहात टेलिग्रामला नाहीतर कुठे पण इतर ज्या पण वेबसाईटला बघत असाल, टेलिग्राम चॅनलवरती बघत असाल, हे जे माहिती आहे ती अगदी खरी आहे. ठीक आहे, स्वतः इथे तुम्ही बघू शकता, वेबसाईटची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, नाहीतर तुम्ही स्वतः सर्च करून बघू शकता. या विद्यार्थ्याचं नाव इथे तुम्हाला दिलेलं आहे, तुम्ही या हे चंद्रपूरचे PDF दोन्ही ठिकाणचे डाउनलोड करा, सर्च करा, या विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला अशा प्रकारचं बघण्यासाठी भेटेल. आता एक तर यामध्ये आपण 100% म्हणजे 100% पण खरं सांगू शकत नाहीये, स्वतः त्या विद्यार्थ्यांना फ्रॉड केलाय की नक्की काय केलाय, पेपर कसा दिलाय त्याची स्वतःला त्यालाच माहिती. ठीक आहे, आपण इथं 100% सांगू शकत नाही, परंतु कुठं ना कुठं प्रत्येकाला इथं समजून येतं कुठं ना कुठं इथं नक्कीच फ्रॉड झालेला असावा. ठीक आहे, तर यावरती तुमचं मत काय आणि यावरती प्रक्रिया काय व्हायला पाहिजे, पुढील सरकारने काय निर्णय घ्यायला पाहिजे, तुमचं जे मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
आणि यावरती सुद्धा आपण जे ट्विटर आहे त्यावरती एखादा हॅशटॅग आपल्याला ट्रेंडिंगमध्ये आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यावरती तुम्हाला पुढील भरती प्रक्रियेची प्रक्रिया काय असायला पाहिजे, हॅशटॅग कोणता ट्रेंडिंगला आणायला पाहिजे, काय नक्की कारवाई व्हायला पाहिजे, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि आपण यावरती सेपरेट एक व्हिडिओ बनवूया आणि जास्तीत जास्त हे जे आपलं म्हणणं आहे ते सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, तर चला नक्कीच तुमचं जे वैयक्तिक मत असेल कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जे बेल येते तिला क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.